एकाच गाडीत दाटीवाटी, सुषमा अंधारेंनी काढली गुवाहाटी, दादा म्हणाले व्हिडिओ व्हायरल करणारे मूर्ख. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. या व्हिडिओवरून विरोधकांनी ajitpawar आणि eknathshinde यांच्यावर हल्लाबोल केलाय. एकाच कारमध्ये दाटीवाटीने मुख्यमंत्री eknathshinde, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मंत्री, भाजपा प्रदेशाध्यक्ष बसल्याचं व्हिडिओत पाहायला मिळतंय. विरोधी पक्षाच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर केला जात आहे. मुख्यमंत्री eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री गिरीश महाजन यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हे सर्व नेते एकाच वाहनातून प्रवास करत असल्याचं त्या व्हिडिओत दिसत आहे. गाडीत बसताना नेत्यांना दाटीवाटीनं बसावं लागलं. त्यावेळचा व्हिडिओ गाडीच्या चालकाने काढला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. व्हिडिओ व्हायरल करणारे लोक मूर्ख आहेत अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावेळी कोण कोणत्या गाडीत बसणार हे चेक केलं जातं. मंत्रिमंडळातील सहकारी गिरीश महाजन यांना गालावर जखम झालेली आहे. या कार्यक्रमावेळी त्यांना गाडीच राहिली नाही, त्यामुळे त्यांना आमच्या गाडीत बोलावलं. आपल्याला जवळच जायचं आहे, आपण दाटीवाटीनं जाऊया असं मी त्यांना सांगितलं होतं. आम्ही काही रुबाब दाखवणारी माणसं नाही, सर्वांना सोबत घेऊन जाणारी माणसं आहोत. या गोष्टीला फार महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही, असं ajitpawar म्हणाले.
मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते. प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं काय बसायचं ते सगळं चेक केलं चेक करत असतात. आमचे सहकारी मंत्रिमंडळातले गिरीश महाजन, त्यांना इथं जखम झाली अजूनही बघा, आणि त्यांना गाडी तिथं राहिली नाही. तर मी त्यांना म्हणलं की या आपण दाटीवाटीनं पुढं फरलांग दोन फरलांगच जायचंय, पटकन जाऊ. शेवटी आम्ही काही रुबाब दाखवणारी माणसं नाही, आम्ही गाठ दाटीनं गर्दीनं सगळ्यांना सामावून घेऊन जाणारी माणसं आहोत. त्याच्यामुळे मला त्याला विश-, त्या गोष्टीला फार महत्त्व द्यावं असं अजिबात वाटत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.